मित्रांनो, अगोदर आलेलं तर खूप सारे मासे होते याच्यात, आता आलो तर एक पण मासा नाही आहे. मला वाटतं सगळं मासे खाल्लं वाटतं बुजून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे गोवर्धन इको विलेजला. तर मित्रांनो, आपल्यासोबत भरपूर पार्टनर आहेत, हे बघा. तर हे पार्टनरसुद्धा येणार आहेत आपल्यासोबत. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आपल्या गाडीत पेट्रोल नाही आहे, तर पेट्रोल वगैरे टाकूया आणि लगेच निघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण हमरापूर फाट्यावर आहे. तर इथून लेफ्ट साईडला जाऊ आपण आतमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही तर आलेच असतील गोवर्धन इको विलेजला, पण आज सणसुद्धा आहे आणि खूप म्हणजे पब्लिक असणार आहे, त्याच्यासाठी मी चाललो आहे गोवर्धन इको विलेजला. तर फायनली मित्रांनो, आपण गोवर्धन इको विलेजला पोहोचलो आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो, गाड्या वगैरे आता पार्किंगला लावल्या. तर मित्रांनो, आता गोवर्धन फिरण्यासाठी आतमध्ये जाणार आहेत, तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, पुढे आलो तर इकडे चप्पली ठेवण्यासाठी सोयीसुद्धा होती. तर मित्रांनो, इकडे सर्वजण चपली ठेवतात, पण आम्ही नाही ठेवणार. तर मित्रांनो, जाऊया पुढे आपण. मित्रांनो, अगोदर आलेलं तर खूप सारे मासे होते याच्यात, आता आलो तर एक पण मासा नाही आहे. मला वाटतं सगळं मासे खाल्लं वाटतं बुजून.
ये क्या बात करता है यार।
इथे जसं म्हणजे श्रीकृष्णाच्या काळात जसं घडलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर हे बघा किती सुंदर बनवलेलं आहे, समोर बघू शकता. हे बघा, फार फिरला होता, आता जाऊ बरं पुढं जरा. मित्रांनो, माणसा पाहून आपल्याला हसते आहे का यो काय करत हो मशी, तरी पण आपले काय नाही, आपले व्हिडिओ काढायचं मित्रांनो. कारण डोंगरात जायचं आहे का? डोंगरात डोंगर आहे पुरा असा, येतं काय जंगल में मंगल. एक काम करा, आपले इकून जाता, सगळी पब्लिक इकून जाते, आपले इकून जाऊ. तर मित्रांनो, कमी पब्लिक होती त्याच्यामुळे आपण या साईडला चढायला लागलो. त्या साईडला खूप पब्लिक होती, बघू शकता. तर मित्रांनो, इथे समोर सुद्धा एक मंदिर आहे श्रीकृष्णाचं, तर आता ते बघायला जाणार आहेत आपण. तर मित्रांनो, तिथे सुद्धा खूप गर्दी आहे वाटते. खाली वाकून जावं लागतं मित्रांनो. हे बघा, रस्ता दरवाजा काय मोठा नाही येईल. हे बघा मित्रांनो, किती सुंदर वातावरण वाटतंय, एक नंबर. दर्शन वगैरे घेऊया आणि निघूया इथून आपण.
तर मित्रांनो आता आपण खाली जाणार आहेत, तिकडे सुद्धा खूप काही आहे बघण्यासारखं. तर आपण खाली जाऊया. आणि जिकडे फिरतो तिकडे पब्लिक मित्रांनो, जिकडे जातो तिकडे पब्लिक कमीच नाही होत. तर मित्रांनो इथे रुद्राक्ष वगैरे विकायला आहेत, बघू शकता, मण्या वगैरे आहेत, हे बघा.
आते हैं थोड़ा ये करके.
ताई कसं काय आहे ते? काय
गोपी चंदन है, जपमाला है, तुलसी माला है, कंठी माला, काउंटर्स है.
तो अभी फ्रेंड लोग वहाँ गए हैं तो जाके आते हैं हम लोग. तर मित्रांनो खूप फिरलोय. तर हे बघा, बघू शकता समोर पाणी पिण्याची सोय आहे. तर मित्रांनो आता पाणी वगैरे पिऊया आपण. जिकडे जातो तिकडे परिक्रमा मार्ग लिहिला आहे बघा, सर्वीकडे परिक्रमा मार्ग. तर कुठे जाऊ कुठे नक्की. तर मित्रांनो आता ह्या साईडला निघूया आपण. तर मित्रांनो आपण गोशालेच्या रस्त्याला जाणार आहेत आतमध्ये. तर बघूया एंट्री वगैरे भेटली तर मित्रांनो आतमध्ये जाणार आहेत. तर मित्रांनो समोरच बघत होतो, तर मित्रांनो आत्ता आंब्याला मोहर आलेला आहे. हा बघा मित्रांनो, आंब्याला मोहर आलेला आहे आता. हे आंबे कधी बांधतील का माहीत. तर मी पहिल्यांदा मित्रांनो बघितलं की पावसाळ्यानंतर म्हणजे दीपावलीत आंब्याला मोहर मित्रांनो. तर मित्रांनो ह्या बाजूला एंट्री वगैरे देत नाही, त्याच्यामुळे आपण इथून रिटर्न फिरणार आहेत.
तर मित्रांनो इकडे मिनी बसची सुविधा सुद्धा आहे. बूढ़े बुजुर्ग के लिए मिनी बस सुविधा.
तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, तर समोर गोवर्धन पर्वत बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा बघा. तर मित्रांनो म्हणजे गोवर्धन पर्वत बनवण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्हाला दाखवतो, हो बघा. तर चला ना आम्ही पण जेव्हा येत आहोत. तर मित्रांनो खूप भूक लागले, तर इथे महाप्रसाद भेटतो, तर आपण तिथे जाऊन जेवण करणार आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता हे गोवर्धन इको विलेजचे कॅन्टीन, खूप मोठं कॅन्टीन आहे बघा. तर मित्रांनो इथे म्हणजे कॅन्टीन आहे, इथे पैशावर वगैरे सर्व म्हणजे भेटतोय, तुम्हाला काय पाहिजे ते मिळतं. तर मित्रांनो आपण काय कॅन्टीनमध्ये वगैरे खाणार नाही, कारण की आपले गरीब माणूस, तुम्हाला तर माहीतच आहे की आपले किती गरीब आहे. तर आपण जाऊ फुकटचं खाया. <laughs>
चपली इकडंच काढून ठेवा, मरून देस तिकडं जेवायचे इथं नेनी दिसत चपली मित्रा हो. तर आपल्या इकडं ठेवू चपली ना, जाऊ पटापट जेवाय.
तर मित्रांनो खूप गर्दी आहे बघा, प्रसादासाठी खूप गर्दी आहे.
अबा बाबा एवढी पब्लिक, आमची काय एवढी पब्लिक लग्नात पण नाही राह ना, एवढी पब्लिक जेव्हा आहे नामाना लागले भूक बरीच, जाता जेवाय.
ना आम्ही हो आला टाटा घेऊन भुक्कड जसं, मला तर बरीच कवांच्या भूक लागली. तर मित्रांनो, खारवड्या डाल ना भाजी ना भात दिलाय, या पहा कसा मस्तपैकी जेवण बिवण करू. तर इकडं ना पाणी पियाची सोय पण एक नंबर कडक, साधा कामच नाही ना, फिल्टर पाणी सगळ्यांना मित्रांनो. तर तुम्हाला हो केव्हा याच असेल तर दुपारचं जेवण फ्री भेटत आहे मित्रांनो. ही पहा कसे भुक्कड आमचं मित्र कसं जेवतंय, हे अख्खं भुक्कड आहेत. आम्हाला केव्हा जेवाय नाही भेटत, त्याच्याकरताना आम्ही इथे इथं जेव्हा आहे.
तर फायनली आपलं जेवण झालेलं आहे.
एखाद हेलिकॉप्टर खोलून ना इथं आणून लावलाय फॅन, पण हेलिकॉप्टरचा फॅन पण हवा एक नंबर देतं सगळ्यांना, म्हणजे एवढा मोठा आहे तर सगळ्यांना हवा येते. मित्रांनो, सगळे का फिरलो तर फक्त मंदिरात जायचा राहिला. तर दूरशीत दर्शन बिर्शन घेतला, काय जवळ तर जाण नाही देत, तर दूरशीत दर्शन घेतला. आता लगेच जाऊ आपले घरा. तर घरा जायच्या अगोदर तुम्हाला मंदिर बिंदिर दाखवता मित्रांनो. या पहा किती मोठा मंदिर आहे, या पहा ना एवढा मोठा आहे ना, खतरनाक वाटत पहाय ना. तुम्हाला याचा हवा केव्हा गालतरला तर नक्की या, खूप मस्त पाहायसारखं आहे.
तर मित्रांनो, जेवलो वगैरे, आता खूप फिरलो सुद्धा, तर थोडा वेळ आराम करूया मित्रांनो. तर मित्रांनो, फोटो काढण्यासाठी एक नंबर लोकेशन बघू शकता, किती सुंदर आहे. तर इथे फोटो वगैरे काढू शकतो मित्रांनो. आणि समोर मंदिर सुद्धा आहे, बघू शकता, हे बघा. आणि सर्व पब्लिक सावलीतच बसली आहे, हे बघा. या बाजूला सुद्धा पब्लिक सावलीतच बसलेली आहे. तर मित्रांनो, सर्व गोवर्धन वगैरे सर्व फिरलोय आपण. तर मित्रांनो, आता आपण घरी जाणार आहेत. तर इथून डायरेक्ट आपण पार्किंग लॉटला आणि तिथून डायरेक्ट घरी जाणार. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सपोर्ट करा आम्हाला आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो.